Dhananjay Munde हा खंडणी घेऊन जगणारा माणूस नाहीये. राजकीय सुडापोटी त्याच्यावर आरोप सुरू आहेत. त्यांना जाणून बुजून गुन्हेगार ठरवलं जात आहे. मात्र भगवानगड धनंजय मुंडे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात टीकेचे धनी ठरवलेल्या धनुभाऊला भगवानगडचे महंत नामदेव शास्त्री यांनी सरळ सरळ दिलेली ही क्लीन चिट. एकीकडं walmik karad याच्या अटकेनंतर धनंजय मुंडेंच्या विरोधात विरोधकांनी अक्षरशः रान उठवलंय. suresh dhas, संदीप भैया क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड, बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यासारख्या कट्टर विरोधकांनी धनुभाऊंची इमेज चांगलीच डॅमेज केली. अंजली दमानिया यांनी तर धनुभाऊ विरोधात अनेक पुरावे अजित पवारांकडे सोपवून मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी ताणून धरली. मात्र आता ज्या भगवान गडावर वंजारी समाजाची अपार श्रद्धा आहे, त्याच भगवान गडाच्या महंतांनी पुढे करून आपलं मंत्रिपद वाचवण्याचा धनंजय मुंडेंचा प्रयत्न सुरू आहे का, अशा देखील चर्चा सुरू झाल्या आहेत. महंत नामदेव शास्त्री हे धनंजय मुंडेंसाठी कसे हुकमी एके ठरतील, त्यांचा पाठिंबा धनंजय मुंडेंचं मंत्रिपद कसं वाचवू शकेल, सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात नेमकं काय घडलं. तर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक ना अनेक आरोपांनी घायाळ झालेल्या धनंजय मुंडेंनी अखेर भगवानगडाला शरण जाण्याची भूमिका घेतली. काल अजित पवारांच्या उपस्थितीत बीड जिल्हा नियोजन समितीची बैठक आटोपल्यानंतर धनंजय मुंडेंनी वंजारी समाजाचं श्रद्धास्थान असलेल्या bhagwangad गाठला. तिथं त्यांनी मुक्काम केला. त्यावेळी मुंडेंनी महंत नामदेव शास्त्री यांच्याशी संतोष देशमुख हत्या प्रकरण, बीड जिल्ह्याची ढासळलेली इमेज आणि स्वतःवर होत असलेले आरोप यावर सविस्तर चर्चा केल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर आज सकाळीच नामदेव शास्त्री यांनी पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडे यांच्या पाठीशी आपली ताकद उभी केली. धनंजय मुंडे यांच्याशी माझी दोन ते अडीच तास चर्चा झाली. मी त्यांच्या मानसिकतेचा आढावा घेतला. सर्व समजून घेतल्यानंतर असं जाणवलं की धनंजय मुंडे यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाहीये, तरी त्यांना जाणून बुजून गुन्हेगार ठरवलं जात आहे. राजकीय सुडापोटी त्यांच्यावर आरोप सुरू आहेत. या आरोपांमुळे जातीय सलोखा नष्ट होत आहे. मात्र भगवानगड भक्कमपणे धनंजय मुंडेंच्या पाठीशी आहे. धनंजय मुंडे यांच्यासोबत मीडिया ट्रायल सुरू आहे. ज्या लोकांनी संतोष देशमुख यांची हत्या केली त्यांची मानसिकता का बिघडली हे मीडियानं का दाखवलं नाहीये? या प्रकरणाला राजकीय हवा देऊन सामाजिक सलोखा बिघडवला जातोय. धनंजय मुंडे खंडणीवर जगणारा माणूस नाहीये, त्यांची पार्श्वभूमी ती नाहीये, असं म्हणत महंत नामदेव शास्त्री यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंना क्लीन चिटच देऊन टाकले. खरं तर आजपर्यंत भगवान गडाचा राजकीय कारणासाठी वापर करू न देणाऱ्या नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांना पाठिंबा दिल्यामुळं त्यांचे अनेक अर्थ काढले जात आहेत. मध्यंतरीच्या काळात नामदेव शास्त्री यांनी भगवान गडावरून कुठलेही राजकारण करू नका असं सांगत तिकडे दसरा मेळावा घेण्यास पंकजा मुंडे यांना विरोध केला होता. पंकजा मुंडे आणि नामदेव शास्त्री यांच्यातील हा वाद सुद्धा त्यावेळी चांगलाच गाजला होता. मात्र आता हेच नामदेव शास्त्री धनंजय मुंडेंसाठी राजकीय बॅटिंग करताना दिसत आहेत, त्यामुळं आश्चर्य निर्माण केलं जात आहे.
Namdev Shastri यांनी धनंजय मुंडेंना पाठिंबा देऊन अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केलाय का, अशी चर्चा सुरू झाली आहे. कारण सध्याच्या राजकीय परिस्थितीत धनंजय मुंडे हे वंजारी समाजाचा मोठा चेहरा आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी धनंजय मुंडेंना टार्गेट करण्यात येत असताना मराठा विरुद्ध वंजारी असा वादही उभा राहिलाय. दोन दिवसांपूर्वी धनंजय मुंडे दिल्लीला जाऊन केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांना भेटून आले. त्यानंतर धनंजय मुंडे हे भगवान गडावर आले. आता नामदेव शास्त्रींनीही त्यांच्या पाठीशी ताकद उभी केल्यानंतरही धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई झाली आणि त्यांचं मंत्रिपद गेलं तर वंजारी समाज त्यांच्या विरोधात जाऊ शकतो, असा अप्रत्यक्ष इशाराच नामदेव शास्त्री यांनी दिलेला नाहीये ना, अशी शंका आता उपस्थित केली जाते. तसेच थेट भगवान गडावरूनच धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाल्यानं बीडमध्ये त्यांच्याबद्दल असलेलं विरोधाचं वातावरण सुद्धा काही प्रमाणात निवळण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं बोललं जातंय. दुसरीकडे सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी मात्र महंत नामदेव शास्त्री यांच्यावर पलटवार केलाय. भगवानगड पवित्र ठिकाण आहे, त्यामुळे इथून राजकारणावर बोलण्याची गरज नाहीये. नामदेव शास्त्रींना या सगळ्या प्रकरणाची माहिती नसावी म्हणून ते बोलले असतील, असं अंजली दमानिया यांनी म्हटलं. एवढंच नाही तर धनंजय मुंडे राजकारणासाठी भगवानगडाचा वापर करत असून त्यांनीच नामदेव शास्त्रींना बोलायला भाग पाडलं आणि पत्रकार परिषद घ्यायला लावली, असा खळबळजनक आरोपही अंजली दमानिया यांनी केलाय. उद्या आणि परवा मी या प्रकरणात आणखीन मोठा खुलासा करणार आहे. तसेच मी नामदेव शास्त्रींची भेट घेऊन त्यांना माझ्याकडे असलेले सर्व पुरावे दाखवणार असल्याचंही अंजली दमानिया यांनी सांगितलं. एकूणच काय तर धनंजय मुंडेंसाठी भगवान गडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी बॅटिंग केली असली तरी अंजली दमानिया यांच्या यॉर्करचा सामना त्यांना अजून करावा लागेल हे मात्र नक्की. बाकी तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडेंनीच महंत नामदेव शास्त्री यांना समोर करून स्वतःचा वाचवण्याचा प्रयत्न केलाय का? नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडेंची पाठराखण केल्यानं धनुभाऊंचं राजकीय करिअर वाचेल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.